शेगावात मोठी दुर्घटना टळली. पेट्रोल टाकीत लागलेल्या आगीवर हिम्मतवान कर्मचाऱ्यांनी मिळवली नियंत्रण. शेगाव शहरातील भारत पेट्रोल पंपावर दुपारच्या सुमारास मोठी दुर्घटना होण्याचा संभव निर्माण झाला होता. वाढलेल्या तापमानामुळे दुचाकीच्या पेट्रोल टाकीत पेट्रोल भरण्याच्या वेळी अचानक आग भडकली. मात्र पंपावरील हिम्मतबाज कर्मचाऱ्यांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. दुचाकीस्वार पेट्रोल भरण्यासाठी पंपावर आला असताना गाडीच्या टाकीचे झाकण उघडून पेट्रोल टाकण्याच्या क्षणी टाकीत तयार झालेल्या गॅसच्या संपर्कात येताच पेट्रोल नोझलसह अचानक आग लागली. या घटनेमुळे पंपावर क्षणात गोंधळ निर्माण झाला. ग्राहक व कर्मचाऱ्यांमध्ये धावपळ सुरू झाली. पण संकटसमयी धैर्य गमावले नाही ते पंपावरील गजानन कानपुरे व विवेक यादव या कर्मचाऱ्यांनी. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता फायर एक्स्टिंग्विशरचा वापर करून आगीवर नियंत्रण मिळवले. त्यांच्या वेळीच घेतलेल्या कृतीमुळे पेट्रोल पंप, डिझेल युनिट आणि ग्राहकांचे जीव वाचले. या घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असले तरी मोठी दुर्घटना टळल्याने सुटकेचा निश्वास सोडला गेला.